आज चौदा सप्टेंबर भारतासह जगभरात हा दिवस हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. हिंदी भाषेच्या प्रचलन आणि प्रसाराला प्रोत्साहन देण्यासाठी हिंदी भाषा पंधरवड्याचं देखील आयोजन ठिकठिकाणी केलं जातं. शासकीय आणि केंद्रीय आस्थापनांमध्ये हिंदी भाषेतून कामकाजाला प्रोत्साहन दिलं जातं. यानिमित्त हिंदी भाषेतून निबंध, वक्तृत्व, टंकलेखन आदी स्पर्धांचं आयोजन देखील केलं जातं. संपूर्ण भारताला जोडणारी, एकता टिकवणारी आणि इंग्रजी भाषेला पर्याय म्हणून हिंदी भाषेचा वापर आणि प्रसार वाढावा हा या दिनाचा उद्देश आहे. चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाला आजपासून नवी दिल्लीत आरंभ होणार असून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह या संमेलनाच्या उद्घाटन सत्राला आणि राजभाषा अमृत महोत्सव समारंभाला संबोधित करतील. हिंदीला अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राजभाषा विभागानं राजभाषा संमेलनाचं आयोजन केलं आहे. राजभाषा अमृत महोत्सवानिमित्त केंद्रीय गृहमंत्री राजभाषा भारती या मासिकाच्या हिरक महोत्सवी विशेषांकाचं प्रकाशन करतील. हिरक महोत्सवाच्या स्मृतिप्रित्यर्थ अमित शाह यावेळी विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं देखील प्रकाशन करतील. यावेळी गृहमंत्री राजभाषा गौरव आणि राजभाषा कीर्ती पुरस्कार प्रदान करतील. तसंच काही आणखी पुस्तकं आणि मासिकही प्रकाशित केली जातील.